श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. महिलांनी 11 गुरुवारी करा हे व्रत आणि करा हा 11 रुपयांचा उपाय, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. चला तर जाणून घेऊया मग ते व्रत कोणते करायचे आहे. गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून तुम्ही महाराजांची पूजा करा. तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याला गंध लावा, पिवळी फुले अर्पण करा, त्याच्यानंतर धूप दाखवा, अगरबत्ती लावा, शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. त्याच्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करायचा आहे. स्वामी महाराजांना प्रार्थना करा आणि त्याच्यानंतर प्रत्येक गुरुवारी 11 रुपये तुम्ही बाजूला काढा आणि ते 11 रुपये तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. असे प्रत्येक गुरुवारी 11-11 रुपये तुम्ही काढून ठेवा आणि 11 गुरुवार व्रत झाल्यानंतर शेवटच्या गुरुवारी त्या रकमेचे सगळ्याचं एकत्रित मिळून तुम्हाला देवासाठी लागणारी काहीतरी वस्तू आणा. हा उपाय तुम्हाला किंवा हे व्रत तुम्हाला सलग 11 गुरुवारी करायचं आहे आणि त्या मंत्राचा जप देखील करायचा आहे. हे 11 गुरुवार फक्त महिलांनीच करायचे आहेत. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. स्वामी महाराज तुमच्यावर कृपादृष्टी करतील, तुमच्या घरामध्ये बरकत येईल, तुमच्या घरावरची वाईट पीडा निघून जाईल, घरामध्ये संपत्ती लक्ष्मी येण्याचे अनेक मार्ग वाढतील आणि तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर, धन, आरोग्य सर्व नांदेल.
तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये तुम्हाला आलेल्या अनुभवाचं शेअर करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.